महाराष्ट्रातील महिलांसाठी महायुती सरकारने सुरू केलेली Ladki Bahin Yojana सध्या चर्चेत आहे. महिलांना आर्थिक सक्षमीकरणासाठी या योजनेअंतर्गत दरमहा एक हजार पाचशे रुपये दिले जातात. जून दोन हजार चोवीस पासून ही योजना सुरू झाली असून जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतचे सर्व हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. मात्र सप्टेंबर महिना सुरू झाला तरी ऑगस्ट महिन्याचा हप्ता अजून जमा झालेला नाही. त्यामुळे महिलांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. सुरुवातीला अशी शक्यता वर्तवण्यात आली होती की सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात पैसे जमा होतील, पण पहिला आठवडा संपूर्णही महिलांच्या खात्यात पैसे आलेले नाहीत. याबाबत महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. सरकार ही योजना यशस्वीपणे पुढे नेण्यास कटिबद्ध असून कोणत्याही बहिणीला यातून वंचित ठेवले जाणार नाही. दरम्यान महिलांमध्ये आणखी एक प्रश्न उपस्थित केला जात आहे, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे तीन हजार रुपये एकत्र मिळणार का? मात्र याबाबत सरकारकडून अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. त्याचबरोबर एकवीसशे रुपयांचा मुद्दाही चर्चेत आला आहे. महिलांकडून वारंवार विचारणा होत आहे की पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार? यावर आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले की हा मुद्दा निवडणूक जाहीरनाम्यातील आश्वासनाशी संबंधित आहे. योग्य वेळी हे आश्वासन नक्कीच पूर्ण केले जाईल. मात्र सध्या सरकारचं प्राधान्य हे लाभार्थ्यांना नियमित पंधराशे रुपयांचा हप्ता वेळेवर मिळावा यावर आहे. थोडक्यात सांगायचं तर लाडक्या बहिणींनो, ऑगस्ट महिन्याचा हप्ता थोड्याच दिवसांत खात्यात जमा होईल. तीन हजार रुपये एकत्र मिळणार का आणि एकवीसशे रुपयांचा हप्ता कधीपासून लागू होणार याबाबत मात्र अधिकृत घोषणा बाकी आहे. त्यामुळे पुढील काही दिवसांत सरकारकडून नवे अपडेट मिळण्याची शक्यता आहे. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून Ladki Bahin Yojana आणि इतर सरकारी योजनांच्या सर्व अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील.